नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा मित्रांनो, पुणे जिल्ह्याचा पेपर आता नुकताच 2-3 दिवसावर येऊन टेकलेला आहेत. तरी तुम्ही जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, पालकमंत्री, खासदार, कार्यकारी अधिकारी, CEO, जिल्हा परिषदेचे काही जे मेन मेन पदं असतात ते हे सर्व बघून जा, कारण की याच्यावरती वारंवार परीक्षेला प्रश्न येतात. मित्रांनो बघा, पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहे, कलेक्टर कोण आहे? डॉक्टर सुहास दिवसे. पोलीस अधीक्षक कोण आहेत? पंकज देशमुख. पुणे ग्रामीणचे आहेत बघा मित्रांनो, हे लक्षात ठेवा, पुणे ग्रामीणचे पंकज देशमुख पोलीस अधीक्षक SP. पालकमंत्री अजितदादा पवार. पूर्वीचे कोण होते? चंद्रकांत पाटील. खासदार कोण आहेत? मुरलीधर किसन मोहोळ. मुख्य कार्यकारी अधिकारी कोण आहे? CEO म्हणजे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RS Chavan. मित्रांनो, तुम्हाला पुणे जिल्ह्यावरती विशेष व्हिडिओ पूर्ण बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि चॅनलवरती या आणि जो मेन व्हिडिओ ते बघून घ्या. मित्रांनो, तुमच्या मार्कामध्ये नक्कीच 4-5 मार्काची भर पडेल याची शाश्वती देतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करून घ्या आणि पुणे जिल्हा विशेषचा पार्ट 1चा भाग अवश्य बघून जा. तुमच्या मार्कामध्ये निश्चितपणे काही मार्काची वाढ होईल. धन्यवाद मित्रांनो.